सोलापूर महानगरपालिकेच्या नूतन अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्याकडे बुधवारी विविध विभागांची जबाबदारी सोपवण्यात आली.
पालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची पुणे महापालिकेच्या उपायुक्तपदी नियुक्ती करण्यात आल्यानं त्यांच्या जागी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाकडील जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार यांची नियुक्ती करण्यात आली. त्यानुसार सोलापूर महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त म्हणून मंगळवारी त्यांनी पदभार स्वीकारला होता. दरम्यान बुधवारी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सुधारित विभाग वाटप आदेश काढला. विविध विभागांच्या कामांचं पुनर्विलोकन करून यापूर्वी सोपवण्यात आलेल्या विभागांमध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार नूतन अतिरिक्त आयुक्त वीणा पवार यांच्याकडे विविध विभागांची जबाबदारी देण्यात आली. यात घनकचरा व्यवस्थापन विभाग, विद्युत विभाग, क्रीडा कार्यालय, नगर सचिव कार्यालय, संगणक विभाग, विभागीय कार्यालय क्रमांक 5 आणि 7 यांची जबाबदारी देण्यात आली असून भांडारासह सामान्य प्रशासन विभागाची जबाबदारी मात्र उपायुक्त आशिष लोकरे यांच्याकडे देण्यात आली आहे. सर्वांच्या सहकार्यानं अतिरिक्त आयुक्तपदाची जबाबदारी आपण यशस्वीपणे पार पाडू अशी ग्वाही वीणा पवार यांनी पदभार स्वीकारल्यानंतर दिली होती. आता त्यांच्याकडील विविध विभागांची जबाबदारी ही निश्चित करण्यात आल्यानं त्यांनी लागलीच कामाला सुरुवात केली आहे.